Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मुकेश अंबानींच्या घरावर दिंडी काढून हत्ती मठाकडे परत देण्याची विनंती करणार वारकरी साहित्य परिषदेचा पवित्रा, अध्यक्ष विठ्ठल पाटील यांची माहिती. कोल्हापुरातील नांदणी मठातील महादेवी हत्तीनीची रवानगी गुजरातमधील अंबानींच्या वनतारा प्राणी कल्याण प्रकल्पात केल्याचा वारकरी साहित्य परिषदेकडून देखील निषेध व्यक्त करण्यात आला. कोर्ट किंवा कुणी असलं तर जनमानसाची कदर ही करावीच लागते असं म्हणत महादेवी हत्तीला जर पुन्हा नांदणी मठात पाठवलं नाही तर वारकरी संप्रदायाच्या वतीनं उद्योगपती मुकेश अंबानींच्या घरावर दिंडी घेऊन जाणार असल्याचं वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी जाहीर केलं. कायदा बाजूला ठेवून आणि जनमानसाची कदर ठेवून हत्ती मठाकडे परत देण्यात यावा अशी विनंती मुकेश अंबानींना आमच्या दिंडीच्या माध्यमातून करण्यात येईल असंही विठ्ठल म्हणाले.
मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या मी आपल्या माध्यमातून शासनाला, दोन्ही राज्य आणि भारत सरकारला सांगू इच्छितो की वारकरी साहित्य परिषदेचा अध्यक्ष या नात्यानं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील जी नांदणीची महादेवी हत्ती आहे ती पूर्वी आजारी असताना विनंती केलेली होती आणि आता सरळ असताना त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून नेलेली आहे. कोर्ट असो किंवा कोणी असो, पण जनमानसाची कदर करावी लागते. जनमानसाच्या भावनेच्यानुसार त्या महादेवी हत्तीला परत दिलं पाहिजे आणि लोकांची भावनेची कदर केली पाहिजे. ती या वातावरणात वाढलेली आहे, ती शिकलेली आहे, ती आमच्यासाठी पूजनीय आहे आणि जर तिला परत केलं नाही तर मी तमाम राज्यातल्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं दिंडी घेऊन या देशातले उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरी जाणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही जसं नेलं आहे तसं कायदा बाजूला ठेवून स्वतः लोकभावनेची कदर करून या हत्तीने परत द्यावी, अन्यथा परमेश्वर स्वतः तुम्हाला माफ करणार नाही. रामकृष्ण हरी.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.